पुण्यासारख्या शहरामध्ये आपण बघितलंय, मधल्या काळामध्ये माध्यमांमध्येही या पद्धतीच्या बातम्या आल्या होत्या की एक वेळचं जेवण करून अनेक मुलं MPSC, UPSCच्या परीक्षा देतात. काही ठिकाणी तर अगदी गावच्या जमिनी विकूनही ते इथे येताना आपल्याला दिसतात. याच्यातले म्हणजे पास होण्याचं प्रमाण किंवा पोझिशन मिळण्याचं प्रमाण हे अगदी नगण्य आहे.
होय.
तरी खूप मोठ्या प्रमाणावर मुलं येतात, ती तयारी करतात आणि अगदी टोकाचे निर्णय घेताना आपल्याला ते दिसून येतात. तुम्हाला असं वाटतं का की हे UPSCचं ग्लॅमर जे आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडतायत किंवा हे करणं कितपत योग्य आहे?
आता ही जी परीक्षा आहे याच्या बाबतीत आपण सर्वप्रथम हे लक्षात घेतलं पाहिजे की लाखो मुलं यासाठी अप्लाय करतात. UPSCच्या बाबतीमध्ये जी अर्थात माझी पण नजीकच्या काळातली ऐकीव माहिती आहे की 10 लाख प्लस लोक यासाठी फॉर्म भरतात. त्यापैकी काही लाख ॲक्च्युली परीक्षेला अपियर होतात, काही हजार मेन्ससाठी सिलेक्ट होतात आणि त्यातले पुन्हा 2-3 हजार हे इंटरव्ह्यूसाठी येतात आणि त्यातून काही शेकडे 800, 900, 1000 लोक हे फायनली सिलेक्ट होतात.
सिलेक्ट होतात.
म्हणजे याचं जर आपण पर्सेंटेज बघितलं तर ते अगदीच कमी आहे. पण अनेक वेळेला काय होतं UPSC परीक्षेच्या बाबतीत, MPSC परीक्षेच्या बाबतीमध्ये जे ऑलरेडी यशस्वी झालेले असतात म्हणा किंवा इतर अनेक माध्यमांमधून आपल्याला जे त्यांचं चित्र दिसतं त्याची फक्त एक बाजू आपल्याला दिसते. म्हणजे कोणीतरी सिलेक्ट झाली आहे, झाला आहे आणि मग आता त्याला किती प्रसिद्धी मिळत आहे किंवा त्याला किती मानसन्मान मिळत आहे, म्हणून आपण पण ते करूयात का, किंवा अरे वा त्याला युनिफॉर्म किती छान दिसत आहे किंवा तिला किती छान दिसत आहे, मग मला पण तो घालायचा आहे म्हणून मी ते करू का, किंवा लाल दिव्याची गाडी मिळते किंवा इतर अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या ती त्याची एक बाजू आहे.
आणि लाल दिवा, लाल दिवा चालू.
मुळात त्याच्या प्रिपरेशनमध्ये सुद्धा आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की सगळ्यांनीच खूप अभ्यास केला, 10 लाख लोक बसलेले आहेत परीक्षेला आणि सगळ्यांनी जीव तोडून अभ्यास केला तरीही सगळे यशस्वी होणार नाहीत.
बरोबर.
ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, यामध्ये जितक्या जागा त्या वर्षी रिक्त आहेत तेवढेच लोक सिलेक्ट होणार आहेत. त्यापैकी सुद्धा पहिल्या काहींना IAS service मिळणार आहे, नंतरच्या काहींना IPS, सोबतच्या काहींना IFS आणि इतर सगळ्या सर्व्हिसेस मिळणार आहेत. मग अशा वेळेला मी करीन तर हेच करीन, नाही तर दुसरं काहीच करणार नाही, किंवा मी माझ्या आई वडिलांची सगळी आर्थिक पुंजी पणाला लावून केवळ हेच करणार, किंवा आता माझ्या आयुष्यामध्ये हे सोडून दुसरं कुठलंही ध्येय नाही, असं काहीतरी ठरवणं मला वाटतं टोकाचं आहे. याच्यामध्ये काहीतरी मध्यम मार्ग असावा. मला एखादी परीक्षा द्यावीशी वाटली ती मी जरूर द्यावी, कारण ती न दिली तर मी आयुष्यभर त्याचा पश्चाताप करत राहू नये की अरे मी तेव्हा जर एकदा UPSC दिली असती तर.
ज्याला ती द्यावी वाटते त्यांनी ती जरूर द्यावी, पण आपली ती देण्यामागची कारणं काय आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. प्रथम दर्शनी दिसणारं ग्लॅमर हेच केवळ त्या सर्व्हिस मध्ये आहे का? त्या सर्व्हिसमध्ये खूप कष्ट पण आहेत, त्या सर्व्हिसमध्ये खूप चॅलेंजेस पण आहेत, त्यामध्ये अनेक गोष्टीचे सॅक्रिफाईस पण आहेत. तर हे सगळं लक्षात घेऊन तुम्हाला जर त्याच्या अंती वाटलं की मी माझी हे सगळं काही करण्याची तयारी आहे, मग तुम्ही ती परीक्षा द्यावी. परीक्षा देत असताना आपण पहिल्यांदा जेव्हा तुम्हाला यश मिळालं तर काही चर्चेचा पुढे प्रश्नच नाहीये, पण जर तुम्हाला अपयश मिळालं तर ते नेमकं किती प्रमाणामध्ये मिळालं आणि का मिळालं याचं जर तुम्ही काही अनालिसिस करू शकत असाल आणि मी आता हे करेक्शन केल्यावर मला यश मिळण्याची दाट शक्यता आहे असं वाटत असेल तर तुम्ही पुढचा अटेम्प्ट द्यावा. जर तुम्हाला असं वाटत असेल की माझा बेस्ट परफॉर्मन्स दिल्यानंतर सुद्धा मी यशापेक्षा कोसोल दूर आहे आणि मला अजूनही त्याची काही दिशा मिळत नाहीये, तर मग तुम्ही परत परत अटेम्प्ट देऊन मला वाटतं तुमच्या पुढच्या इतर संधींना नाकारू नये. त्यापेक्षा तुमचा प्लॅन बी रेडी असावा आणि ज्या क्षणी तुम्हाला असं वाटेल की आता मी हे करणं मला जमत नाहीये किंवा मी खूप यशापासून दूर आहे किंवा मला अजूनही त्याचं सूर गवसत नाहीये, तर अशा वेळेला तुम्ही जरूर तुमच्या पर्यायी साधनांचा विचार करावा.